सोलापूर जिल्ह्याच्या वतीने जुनोना तालुका, वसमत जिल्हा, हिंगोली येथील आदिवासी पारधी समाजातील उलपेराव शिंदे यांची जमीन गाव गुंडांनी दहशत निर्माण करून बळकवली व त्यांना गावातून बहिष्कृत केल्याने शासन दरबारी तसेच STHC आयोगाचे उपाध्यक्ष धर्मपाल मेश्राम साहेब यांच्याकडे पाठपुरावा करणारे सामाजिक कार्यकर्ते तथा भाजपा अनुसूचित जमाती मोर्चा महामंत्री श्री सुदर्शन शिंदे यांच्यावर खोटे नाटे गुन्हे दाखल करून आवाज दाबण्याचा प्रयत्न करीत आहेत. त्यासाठी सोलापूर जिल्हाधिकारी यांना निवेदन देताना भाजपा अनुसूचित जमाती मोर्चा प्रदेश कार्यकारिणी सदस्य तथा नगरसेविका सौ राजश्री अनिल चव्हाण, सोलापूर महानगरपालिका, भाजपा आदिवासी आघाडी प्रदेश सचिव नकुल चव्हाण, भाजपाचे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते अनिल भीमराव चव्हाण, बार्शी तालुक्यातून बाळासाहेब भोसले सर, सोलापूर भाजपा महिला आघाडीच्या सुरेखा गायकवाड, सामाजिक कार्यकर्त्या तनुजा नवनाथ काळे, कुंभारी तालुका दक्षिण सोलापूर, प्रशांत मोहन काळे, कुंभारी तालुका दक्षिण सोलापूर, तसेच सखुबाई चव्हाण कुंभारी आदी पदाधिकारी उपस्थित होते.
नमस्कार, मी राजश्री अनिल चव्हाण, माजी नगरसेविका तथा अनुसूचित जमातीचे ST समाजाचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य आहे. आज आमचे जे महामंत्री सुदर्शनजी शिंदे हे हिंगोली तालुक्यात आहेत आणि <clears throat> पक्षात एवढं मोठं चांगलं त्यांचं कामगिरी आहे आणि समाजासाठी एवढं अहोरात्र ते झटत आहेत आणि मुख्य प्रवाहात आणण्यासाठी त्यांचा खूप प्रयत्न आहे. अशा जर व्यक्तीवर खोटे नाटे तिथले जे स्थानिक आमदार आणि खासदार आहेत तिथे जर खोटे नाटे पोलिसांना धरून त्यांनी खोटे नाटे गुन्हे त्यांच्या कुटुंबावर करत आहेत, त्यांच्या कुटुंबावर खूप मोठा अन्याय होत होते. यासाठी आम्ही प्रत्येक जिल्ह्यातनं, प्रत्येक खेड्यापाड्यातनं, प्रत्येक ग्रामपंचायत समितीतून इथून सगळ्यांनी आम्ही निवेदन देत आहोत की त्यांना न्याय मिळवून द्यायला पाहिजे. जर पारधी समाज हा मुख्य प्रवाहात येत असताना त्यांना जर कुठं असे खासदार आमदार असं जर त्यांचे स्थानिक असे हे करत असतील तर याला कुठेतरी बंद व्हायला पाहिजे. आणि आम्हाला आमच्या समाजाचे अध्यक्ष जे मेश्राम साहेब जे आयोग आहेत त्यांनी सुद्धा आमचं काम खूप छान करत आहेत. त्यांनी पारधी समाजाकडे कोणी लक्ष देत नाही म्हणून आमचे राज्याचे माननीय खूप मुख्यमंत्री साहेब फडणवीस साहेब, तसेच आमच्या राज्याचे बावनकुळे साहेब, तसेच आमचे अध्यक्ष चव्हाण साहेब यांनी सर्व आमच्या समाजासाठी खूप चांगला प्रयत्न करत आहेत. त्यांचंसुद्धा मी खूप मनाने आभार व्यक्त करत आहे. आणि जर असे जर महामंत्रीला जर आमच्या समाजाच्या महामंत्रीला जर असा अन्याय होत असेल तर आम जनतेचं काय, याच्यासाठी आम्ही ठोस पाऊल उचललेलं आहे. आणि त्यांना जर योग्य न्याय मिळाला नाही तर आम्ही मोठ्या संख्येने मंत्र्यापर्यंत मोर्चेसुद्धा करणार आहोत आणि धरणे आंदोलनसुद्धा करणार आहोत, उपोषणसुद्धा करणार आहेत. याची दखल कलेक्टर साहेबांनी घ्यावी, तसेच आपल्या सोलापूरचे आयुक्त साहेब हे पोलीस हे सुद्धा घ्यावीत, ही एवढी विनंती करते. आणि माझ्या समाजाला प्रवाहात आणता असताना असं कुठंतरी अडथळा घालून जर आमचा समाज असं पाठीमागच राहिलं तर कसं भविष्यात होणार, याच्यासाठी जे आमचे महामंत्री जे आहेत चांगलं काम करत आहेत तर त्यांनाच असे खोटे नाट्यामध्ये गुन्हे जर दाखल करत तर आम जनतेचं काय, याच्यासाठी आम्ही सर्वजण इथं आमचे कार्यकर्ते वगैरे सर्व आमच्या समाजाच्या महिला भगिनी आणि तसेच माझे बंधू वगैरे सर्व ज्येष्ठ नागरिक वगैरे सर्व इथं उपस्थित झालेले आहेत. कलेक्टरना आम्ही निवेदन दिलेलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय आदिवासी. आज आमच्या प्रदेशाचे महामंत्री sudarshan shinde यांच्यावर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार राजीव नवगिरे यांनी ते समाजासाठी काम करत असताना त्यांच्यावर खोटे नाटे गुन्हे दाखल केलेले आहेत. त्यांच्यावर जो अन्याय होतोय, सध्या आम्ही महाराष्ट्रभरातून एक कॅम्पेन चालवलेलं आहे. आम्ही सर्व तालुक्यां जिल्ह्यांमध्ये कलेक्टर साहेबांना किंवा पोलीस अधीक्षक यांना मी निवेदन देतोय की हे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार हे आमच्या प्रमुख कार्यकर्त्यांवर खोटे नाटे गुन्हे दाखल करत आहेत. त्यामुळं आज आम्ही कलेक्टर साहेबांना भेटून निवेदन दिलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये आमच्या कोणत्याही आदिवासी पदाधिकाऱ्यावर कोठे जर गुन्हा दाखल होत असेल तर त्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून आम्ही आदिवासी समाजाचे लोक तर एकत्र येऊन त्यांना न्याय देण्यासाठी आम्ही भाग शासनाला पाडू. एक मिनिट.
बात करवा द्या.
आज सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी श्री कुमार साहेब यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनात hingoli वसमत तालुक्यातील जनाना म्हणून गाव आहे, त्या तेथील एक आदिवासी पारधी समाजातील 50 एकर जागा जे तेथील राष्ट्रवादीचे आमदार राजीव नवगिरे व याचे पदाधिकाऱ्यांनी बळकावलेली होती. त्यासाठी सुदर्शन चव्हाण, आपल्या sudarshan shinde महामंत्री आहेत भाजपचे, त्यांनी शासन दरबारी न्याय मिळवून दिलेला आहे. तसेच ST SC आयोगाचे मेश्राम साहेब यांच्याकडे पाठपुरावा करून त्या संबंधित आदिवासी आहे ना त्यांना त्यांची जागा मिळवून दिलेली आहे. त्यामुळं ते राग मनात धरून हे गावगुंड म्हणजे जे आमदाराचे जे आहेत जमीन बळकावणारे यांच्यावर अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केलेला आहे. तो राग मनात धरून त्या तिथे राजीव नवगिरे व त्यांचे पदाधिकारी हे पोलीस प्रशासन, जिल्हाधिकारी आणि तहसीलदार यांना हाताशी धरून त्यांच्यावर दबाव टाकून त्यांच्यावर खोटे नाटे गुन्हे दाखल केलेले आहेत. जर एखादा कार्यकर्ता सामाजिक न्याय समाजाला मिळवून देण्यासाठी प्रयत्न करत असेल तर ह्याच्यावर सूडबुद्धीनं जो अन्याय झालेला आहे ते गुन्हे मागे घेण्यात यावे. आता ही मोहीम संपूर्ण महाराष्ट्रभर राबवत आहोत आणि भविष्यात असंच जर आदिवासी पारधी समाजावर खोटे नाटे जर गुन्हे दाखल होत असेल तर संपूर्ण महाराष्ट्र पेटून उठेल व भविष्यात आम्हाला परत जंगलात जाऊन आम्हाला शस्त्र हातात घ्यायची म्हणजे पाळी येईल. त्यासाठी मुख्यमंत्र्यांना आम्ही फॅक्स केलेलेच आहेत. त्यांनी एक विनंती आहे मुख्यमंत्र्यांना की त्यांनी वेळीच संबंधित आमदार यांच्यावर कठोर कारवाई करून त्यांची आमदारकी रद्द करावी की जेणेकरून आदिवासी पारधी समाजाला कोणीही अन्याय करणार नाही. एवढीच आम्ही निवेदनात केलेले आहेत. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बिरसा.
हां, बोला.
नमस्कार, मी सुरेखा सिद्धराम गायकवाड, BJPची महिला अध्यक्षा. आणि हे जे हिंगोली तालुक्यामध्ये जे त्यांच्यावरती अन्याय झालेला आहे सुदर्शन शिंदे यांच्यावरती, त्यांच्या विरुद्ध आम्ही कठोर शिक्षा त्यांना व्हावी आणि त्यांची आमदारकी आणि खासदारकी रद्द व्हावी. हे अजितदादाचा गट आहे, ते सगळीकडे गुंड प्रवृत्तीचे वृत्तीने यांच्यावरती अन्याय करत आहे. जर करता उद्या हे थांबलं नाही तर आम्ही पूर्ण पारधी समाज घेऊन तिथे आम्ही मोठे आंदोलन करू आणि त्यांना आम्ही न्याय देण्याचा प्रयत्न करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.